बारामती शहरातील भिगवण रोडवरील इलाइट जिम समोर एक क्रेटा कार बऱ्याच वेळापासून उभी होती. या परिसरात काही संशयास्पद कृत्य होत असल्याचा पोलिसांना संशय होता. याच दरम्यान या परिसरातील एक जीम समोर उभ्या असलेल्या क्रेटा गाडीकडे पोलीस गेले आणि आत डोकावून पाहताच अक्षरशः पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. कारमधून पोलिसांनी मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या तब्बल नव्वद सीलबंद बाटल्या हस्तगत केल्यात. व्यायामशाळेत शरीरसौष्ठव करणाऱ्यांना इंजेक्शनचा पुरवठा होत असल्याचा संशय होता, त्यातूनच पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तन्मय कल्याण बनकर राहणार सहयोग सोसायटी समोर बारामती याला ताब्यात घेतलंय, तर त्याचा मित्र राहुल उगाडे हा फरार झाला आहे. बारामती शहर पोलिसांनी केलेल्या या कारवाईत पोलिसांनी तब्बल एकोणतीस हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये किमतीच्या मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या नव्वद सीलबंद बाटल्या आणि पाच लाख रुपये किमतीची एक चारचाकी कार असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांनी जप्त केलेली इंजेक्शन संबंधित व्यक्तीनं कुठून आणली, कोणत्या उद्देशानं आणली, तो कोणाला इंजेक्शनचा पुरवठा करणार होता, या रॅकेटमध्ये आणखी कोण कोण सहभागी आहे याची कसून चौकशी आता बारामती शहर पोलीस करत आहेत. बारामती शहरातील काही व्यायामशाळांमध्ये शरीर सौष्ठव करणाऱ्या तरुणांना भूलशास्त्रज्ञ प्रसूतीच्या वेळी वापरतात. मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन घेण्यासाठी काही जण प्रोत्साहित करतात अशी चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सुरू होती, मात्र ठोस असा कोणताही पुरावा समोर येत नव्हता. अखेर या प्रकरणाची आता बारामती शहर पोलिसांनी भांडाफोड केलाय.